कळतंय ते काय गाड्या.
अरे भारी झाली, भारी झाली.
गाड्याने.
भामरूट भामरूट डब्यात टाकून दे, भामरूट डब्यात टाक.
मस्त. आता बघा, तुलाही पहिला येडागत करत होता.
मस्त करपले पण शेंगा वगैरे आणि बघ.
आई वडिलांना.
जबरदस्त मस्त सुगंध आलाय ना रुपया.
एक मिनिट.
हा, बोल ना.
मेन गोष्ट म्हणजे काय माहितीये?
हा.
हे जे चिकन बिकन झालं ना, हे चिकन आणि हे चिकन झालं चांगलं, राईस पण चांगलं झालं, त्याबरोबर सफेद कांदा आपला.
कांदा.
सर्व व्यवस्थित झाले. आणखी एक मोठी मजा म्हणजे काय, आपण केळीच्या पानावर जेवतो.
हा.
म्हणजे ही आपली जुनी परंपरा.
बरोबर.
त्या काळात ताट नव्हती, काय नव्हती, काय नव्हतं.
पंजोबा आजोबा जेवायचे आमची
आणि केळीचा पान म्हणजे काय, आपण नशीब आपलं चांगलं.
बरोबर बरोबर.
आता सध्या हा नशीब कुठे चालतो? तमिळनाडू साईडला.
नमस्कार मंडळी, कोकणी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज लावायची आहे पोपटी, कारण एक पोपटी फॅमिलीबरोबर मी लावली होती, माझ्या कुटुंबाबरोबर. मी, कुणाल, अंकिता असे तिघेजण होतो आणि ती घरातच बनवली, म्हणजे घरगुतीच बनवली. तिघा व्यतिरिक्त अजून कोणी नव्हतं. तर आज माझे येणार आहेत मित्र, तर बरेच दिवसांनी त्यांना पोपटी लावायची आहे. तर पोपटीची सर्व मी तयारी वगैरे केलेली आहे आणि जवळजवळ 6 की 7 जण आहेत आणि मी आठवं आहे. तर थंडी पण आहे, मस्त गारवा आहे. तर पोपटीचा आनंद घ्यायचा आहे. व्हिडिओ एकदम धमाल होणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही बघा नक्कीच, व्हिडिओबरोबर राहा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, मी तुम्हाला दाखवतो मी काय काय मटेरियल इथे जमा केलं आहे ते. सर्वात जी महत्त्वाची वस्तू लागते ना पोपटीसाठी, ते हा भामरूड आहे. तर भामरूड मी काळोख पाडायच्या अगोदर हा भरपूरसा कापून ठेवला आहे की नंतर आपल्याला रानामध्ये शेतामध्ये जायला नको. आपल्याला गवत पाहिजे त्याच्यावरती टाकायला. तर हे बघा, मी गवत पण इथे सर्व जमा करून ठेवलं आहे इथे त्याच्यावरती टाकायला. इथे तुम्हाला ही माऊलीची पानं आहेत बघा, जी चिकन बांधायसाठी हे पण तयार करून मी ठेवले तिथे. आणि खाली केळीची पानं आहेत की त्याच्यावर आपण पोपटी वगैरे दोन पानं खाली टाकायची, त्याच्यावर पोपटी ओतायची आहे. आणि बाकीची पाण्यात आपल्याला जेवायला वापरायची, ताट वगैरे काय नाही वापरायचं आहे. तर अशी मी केली आहे. तर फक्त आता वाट कसली बघायची आहे, ते लोक चिकन आणतायत, ती वाट बघायची आपल्याला. चिकन आणलं की लगेच मी चिकन बनवायला सुरुवात करेन. बाकीचे लोक पोपटी जे सर्व मसाला वगैरे करून ते पानामध्ये बांधून तयार करतील. सर्व एक्सपर्ट आहेत. प्रत्येक ठिकाणची पोपटी वेगळी असते, कारण अलिबागमध्ये काय करतात की ग्रीन चटणीमध्ये, मी मागच्या टायमाला तुम्हाला बोललो होतो, ग्रीन चटणी वापरतात पोपटीसाठी आणि काही ठिकाणी रेड कलरची वापरतात. ते काही मुलं कोलाड, माणगाव या साईडची आहेत, तर ती आपल्या पद्धतीने करतील. मी त्यांना काय डिस्टर्ब करणार नाही की तुम्हाला जशी लाल मसाला टाका किंवा काय टाका, काही करा. मी त्याला चिकन बनवून देणार आहे आणि भात बनवणार आहे आणि विस्तव पेटवून डब्यात भरणार पण मीच आहे. बघू, त्याने भरले तर ते ठीक आहे, त्याने भरले तर चांगलंच आहे, कारण 5-6 जण आहेत, जो जो आपल्या तऱ्हेने करतो पोपटी. तर एन्जॉय करायची आहे. तर ही पोपटी नंबर माझी दुसरी असणार आहे, पहिली फॅमिलीबरोबर आणि ही ग्रुपबरोबर असणार आहे. तर बघू कशी होते ते पोपटी.
आणि आम्ही खाऊन एन्जॉय करतो, तुम्ही बघून एन्जॉय करा. <laughs> प्रफुल्ल जांब देतोय आणि आत्ता तर सुरुवात झाली आहे. जवळजवळ वाजले आता 8ला 10 मिनिटं आहेत आणि गणेश चिकन घेऊन आलाय बघा. चिकन किती आहे गणेश?
4 किलो आहे आता.
4 किलो आहे, 4 किलो.
आणि 1 किलो आपल्याला रश्श्याला दिलेला आहे.
आणि 1 किलो रस्सा बनवणार. आणि सर्व बघा, आता त्यांनी काय केलंय दाखवतो की मटर आणले. मटर आवडतात, पण ते कसे त्याला व्यवस्थित ठेवावे लागते शेंगा. त्याचं काय मटर साला एका साईडला राहणार आणि दाणे आपल्याला ना निवडायला लागते. बघा, एकदम जबरदस्त भरलेले आहेत असे. आणि इकडे या पोपटीचे आहेत ना?
हो, त्या पोपटीच्या शेंगा आहेत आपल्या.
असं ना? बघा, त्या आता मी काय करणार, धुवून घेणार. मस्त आहे. कुठून आणलंय?
आपल्या बाजारातून, मार्केटमधूनच.
नाही नाही, भावीकडून केलं आपलं भगवान.
भगवान कडून.
भगवान जिंदाबाद ना. भावाकडे मी आणलं होतं ना, ते जाड होतं. आणि अंडी पण आणली आहेत बघा, इकडे अंडी आहेत, म्हणजे जोरात बेत होणार आहे. आणि एवढं चिकन आहे. आणि आता मसाला खाऊन बघ कसं तिखट आहे, कारण काय 2-3 वर्ष झाले असते ना आपण लावली ती पोपटी गणेश.
हो.
आणि संजय पण होता, संजयने आणि दोघांनी आपल्या
संजयला मिस करतोय आम्ही आता.
संजयला मिस करतोय खूप आम्ही.
मसाल्यासाठी मिस करतो.
हा, मला ना त्या टायमाला इथं बनवलं होतं ना, जबरदस्त एवढं झालेलं ना, मला अजून तोंडावर चव आहे त्याची.
मीठ आहे का?
कसं आहे राव?
झणझणीत.
रावचं नाव राव नाही, प्रफुल्ल थोरात आहे, पण त्यांना आम्ही राव म्हटलंय, ते रावच राहिले आता, असं आहे. तर ही एक एन्जॉय करायची मजा असते. भरपूर वर्ष आमचा ग्रुप आहे, म्हणजे 3, 4, 5 जणांचा, आणि त्याच्यामध्ये आता वाढलेत बरेच जण.
10 वर्ष झाले आपल्याला.
10 वर्ष झाली ना?
10 वर्ष झाले.
तर त्याच्यावर मला वाटतं मध्ये पार्टी झाली होती काय?
मध्ये पार्टी भरपूर वर्ष
हा, इथे झाली होती ड्रायव्हर इथे रूममध्ये. आणि पूलमध्ये कोण उडी मारणार आहे?
पूलमध्ये आता राव एकटाच आहे.
राव एकटेच आहे. तर आपल्याकडे एवढं गार आहे की कुल्फी होईल सर्वांची.
बघू आता कोण उडी मारतो.
आज हा, बघू जरा चिकन गरम गरम गेलं पोटामध्ये ना पोपटीचा की ते उडी मारणार. आणि आता ते मॅरिनेट करते तोपर्यंत मी काय करतो, अंकिता पाठीमागे विस्तव पेटवते की तिथे मी हे बनवणार.
अंकिता व्हिडिओ मध्ये लागते.
हा, अंकिता कायम असते हा.
व्हिडिओ मध्ये लागते.
आणि तिथे मी आता काय करणार, रसा बनवणार आहे आणि हे सर्व गणेश बनवणार आहे आता, की सर्व मॅरिनेट करून वगैरे बांधायचं वगैरे आम्ही बघणार सर्व. मसाला टाकतो इकडे. विस्तव पेटला की मी मागे जाणार, मग हा सर्व पुड्या बिड्या बांधणार. आणि प्रफुल्लला इथले आयडिया नाही आहे जास्त काय, है ना प्रफुल्ल?
आम्ही फक्त गाईड करणार.
हा, गाईड करणार बस. आणि हे आपले हा.
एक नावं ठेवणार हे जरा कमी झालं. मीठ तुमचं जरा जास्त आहे बस.
हे आपले सर्व कोलाड गाव ना?
हो, कोलाड आमचं गाव. हो, रोहा कोलाड.
कोलाडमध्ये रोहा, तिथे तिकडचे म्हणजे सर्व आपले लोकल अलिबाग रायगडचे.
आणि आम्ही कुठले सांग ना, आम्ही कुठले?
हा,
प्रफुल साहेब आमचे सातारा बारामती. <laughs> बारामतीवाले.
बारामतीवाले आहेत ते जरा पवार साहेबांचे गावाले आहेत ते जरा तिकडं त्यांचं उठणं बसणं आहे तिकडे.
हा, पवार साहेब, अजित पवार साहेब. हां, हे बघा मस्त, ते बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.
हा,
<laughs> मी बनवली होती घरगुती दुसरी, मी अंकिता आणि कुणाल बनवली होती ती एक पोपटी, आणि ही पोपटी नंबर 2, ही 2 नंबर पोपटी आहे. अजून किती होतील थंडी जाईपर्यंत.
आता कोण येतील सबस्क्राईब तुमचे येतील त्यांना भेटेल ना, आम्हाला कसं भेटलं आज?
<laughs> हा, माझे सबस्क्रायबर आहेत सर्व हे.
जे येतील त्यांना भेटेल असं आम्हाला.
आणि मी मागे पण कमेंट केली होती, जे पार्टी आहे माझ्याकडून सर्वांना चिकन वगैरे त्यांनी आणलं मला, मी बनवतोय.
हे आनंद भाऊंकडून पार्टी आहे पूर्ण, काय असं असतं. अरे असं नका बोलू, हे सर्व आनंद भाऊंकडून पार्टी आहे, जे येतील त्यांना भेटेल.
<laughs> अच्छा, आता बघू कसं होतंय ते तुम्हाला दाखवणार नक्की. तर आता
अजून एक जण आलेला आहे आता, अजून एक आलाय पांड्या.
अजून एक आमची टीम येते. अरे दोन दोन ब्रदर आहेत की कोण आहे?
हा, पांड्या आला एक आता.
हा मोठा आहे ना, दोन आहे, दोन भाऊ एक आहे.
हा, दोन भाऊ भाऊच आहेत, सख्खे भाऊच आहेत, सख्खे भाऊच आहेत आता दोघे सख्खे भाऊ 2 मिनिटात तर.
हाय. नाही अजय वाटतो
दोघे सख्खे भाऊ
नाही नाही, भाऊच आहे,
पाठी कोण आहे?
बघा, त्यांची दोघांची पोटं बघा आणि
आज भाऊ आहे.
तर हा रुपया पाहिजे पुढे.
त्यांची
हा, दोन भाऊच आहेत, सख्खे भाऊ आहेत.
भाऊच आहेत ते.
हा, ते भाऊ आणि ते भाऊ दोन सख्खे.
हे भाऊ, ह्यात भाऊ आहे ते.
हा हा हा.
हे ते हे असं हे
गाडी बंद होते की नाही?
हे सक्का मावस भाऊ आहेत,
या चला लवकर,
तर सर्व आता फंटर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
हे भावकी भाऊ आहेत, भावकी भाऊ.
एंट्री जोरात करा, एंट्री करा जोरात.
एंट्री जोरात होती इकडे.
कोकणी आनंद चॅनेलवर आता तुम्ही आता सध्या लाईव्ह
काय आणलंय?
काय घेऊन आलेला आहे तू?
काय?
कोकणी आनंद चॅनेलवर आहात तुम्ही, त्याच्यामुळे जरा
हा, अरे रुपेश किती दिवसांनी आलाय, मस्त मजे ना?
मग
एकदम भारी
हा, आणि तो साहेब काय
आनंद भाऊनी आपल्याला पार्टीची सोय केलेली आहे पोपटीची.
पार्टी सोय केले.
पाठीमागे काय आणलंय साहेबांनी?
आणि आनंद
काय आणलंय?
काय रे भुकडाची बिस्किट घेऊन आलो.
आजा कुठे आहे?
अजय ते आम्ही बिस्किट बिस्किट आणले.
सर्व एक एक बिस्किट कोण खाणार आहे आता? आता काय करतो मी, सर्व एक येता जाता तर मी शेंगा पहिल्यांदा धुवून घेतो.
कुत्र्यांना लय ओरडतात ना.
अंडी पण धुवायला लागतील कारण ती धूळ वगैरे बसलेली असते, बरोबर ना?
हो, कोंबडीच्या यातनं आलेली आहेत ती
त्याला उठताना बसताना थोडं चालू येतो.
<laughs> ती धुवून घेतो शेंगा वगैरे सर्व. ते बिस्किट, अरे वा, नाही रे जास्त का ते दात बीत दुखतात सर्व.
बिस्किट घे, बिस्किट.
ते गणेश तयारी करतो तोपर्यंत मटरच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा आणि अंडी धुवून घेतो.
लोक
नंतरची पुढं सुरुवात का बघा.
आलो आहे का?
चिकन एवढं जबरदस्त दिसतंय ना, बांधतो. काय टाकलं? मालवणी मसाला,
Chicken leg piece,
Malvani मसाला, हे लेग पीस
घरगुती मसाला आहे.
chicken leg piece.
अरे बापरे,
आता कोणाला येतोय तो काय माहिती, ज्याच्या नशिबात आहे.
नाही नाही, ते मोठा माहिती पडेल लगेच. आणि अंडी पण धुवून आणलेले आहेत आणखी नाही.
राख्या राख्या डॉन पहिला उचल.
आणि इथे बघा घरगुती मसाला आहे मस्त तिखट, आणि मालवणी मसाला आहे, आणि बाकीचे आपण साठवणीत ठेवतो ना मसाला ते टाकले आहे. ती कलरच बघा तुम्ही जबरदस्त. हा हा.
माझा बा म्हणायचा अशी बांधायची.
हा हा, राव शिकले मस्त वेगळे राव. काय जास्त बांधायची अशी गरज नाही, थोडे गुंडाळून थोडे हे केलं बस, ते सुटत नाही. एकदा दबलं ना त्याच्यामध्ये काय नाही. तर मंडळी, बाहेर चालली आहे सर्व पोपटीची तयारी आणि इथे मी चिकनचा रस्सा बनवतोय, कारण आपल्याला जेवायला पण पाहिजे. तर पहिल्यांदा ना मी कांदा टाकतो, हे जेवायसाठी आपल्याला भाताबरोबर. आणि चिकनचा रस्सा मी बनवून घेतो इकडे, म्हणजे काय होईल की दोन्ही कामं एकदम होते. जरा भाजू देते. कांदा सगळा टाकला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकतो, अद्रक लसूणची पेस्ट टाकतो आणि त्याच्यामध्ये पुदिना कोथिंबीर पण आहे, कारण हीच पेस्ट चांगली वाटते मला जरा. सर्व ग्रीन पेस्ट असते ना, लसूण बिसून टाकून फक्त रस्सा बनवायचा आहे. आणि थोडं जे चिकन मोठे मोठे पीस होते ना ते एकदा, आणि हे छोटे पीस म्हणजे थोडे हड्डी आहेत आणि थोडं बोनलेस पण आहे, ते ठेवलं रस्स्यासाठी. कांदा असं चांगला भाजून घेतला ना मग काय होतं, त्याला चव जरा जास्त येते, थोडासा जास्त भाजायचा आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी सुके मसाले टाकणार आहे. सुके मसाल्यामध्ये ही मी टाकणार आहे जिरा पावडर, हळद टाकतोय आणि हा एक तिखट घरचा मसाला आहे ना तो टाकतोय. जास्त नाही तिखट नको ना गणेश, जास्त पाहिजे तिखट मग घ्या, ठीक आहे. आणि ही आहे काश्मीरी मिर्च पावडर आहे, काश्मीरी मिर्च पावडर नाही बोलतो. तर असे मसाले टाकले आहेत. आणि हा आहे स्पेशल मालवणी मसाला आहे, लालबागवरून आणला, मी तुम्हाला बोललो होतो मागे. आणि बघू कसं होतं, जर जास्त तिखट झालं तर काही लोक असे की त्यांना काही प्रॉब्लेम आहे. थोडंसं सुके मसाले टाकून घेतले ना, थोडं फिरवून घ्यायचं आणि थोडंसं त्याच्यात पाणी टाकायचं.
प्रॉब्लेम ह्याचा आहे सांगा की ह्याचा असा ह्याचा ह्या काय इकडे
हा
प्रॉब्लेम माणसाने कशाचा आहे ते सांगा.
हा, काही लोक काय पाईल्सवाले आहेत ना, तर त्यांना जास्त तिखट नको, पण ह्याच्यामध्ये असे मी मसाले टाकले आहेत ना दणादण, सर्व लाले लाल झाले बघा.
हा, ते उड्या मारतात दुसऱ्या दिवशी.
आता थोडा वेळ टाईम आहे, याच्यात कशी तरी येईल बघा. आणि तेल बघा कसं सुटलं जबरदस्त. आता तेल सुटलं ना की नंतर आपल्याला टाकायचं आहे. पहिल्यांदा ते चिकन आपण फिरवून घ्यायचं आहे. पाणी टाकायच्या अगोदर त्याला असं फिरवून घ्यायचं. जायला गरम आहे.
थोडं पाणी टाकूया आणि रस्सा थोडं जास्त करायचं ना, रस्सा पाहिजे भातावर.
हो, रस्सा पाहिजे आपल्याला.
आपण 7 ते 8 माणसं आहेत, त्याचा भात पण इकडे शिजलेला आहे. जेव्हा आपली पंगत बसेल नंतर केळीच्या पानावरती, कारण प्लास्टिक आपल्याला नाही वापरायचं आहे, केरळ टाईप आहे ना, आता केळीच्या पानावर जेवायचं.
हो बरोबर.
बघू केळीच्या पाण्याच्या बाहेर कोणाचं <laughs> ते मी एडिट. हा मसाला आपला मस्त झाला आहे. आता आपण त्याला टाकूया थोडा कांदा खोबऱ्याचा मसाला टाकायचा आहे. कांदा खोबरा मसाला टाकला ना, कोकणी मसाला ना कांदा खोबऱ्याशिवाय चव नाही येत. तर त्याला आता हे करून घेऊया आणि नंतर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकू, जास्त नको. चिकन पण बरंच आहे याच्यामध्ये, रश्श्यासाठी पण चिकन जास्त आहे ना राव रश्श्यासाठी.
हो.
आणि तू पण आहेस का माझ्या पाठीमागे? आपल्याला पाणी पाहिजे तेवढं टाकलं आहे. आता तरी येईल बघा थोड्या टायमाने, यूट्यूबवर आहे.
युट्यूबवर आमचे युट्यूबवर
आणि थोडं मीठ टाकूया, जास्त पण मीठ नको, नाहीतर माझ्या नावाने खडे पडणार, बरोबर ना?
बरोबर.
काय आता याच्यावर झाकण ठेवूया आणि त्याला चांगला कड येऊ दे, तोपर्यंत आपण करूया बाहेर पोपटीची तयारी.
Let's go.
Let's go. चला
किस किस बघूया थांबा.
बोला.
पहिला काय लावायचं? शेंगा द्या.
चला, फायनली आता आपल्याला सुरुवात होते. गणेश साहेब करतायत,
रेसिपी आणि हे सोबत
निकेतन.
आणि दुसरे युट्यूबर आपले निकेतन
युट्यूबर आहे. काय काय
निकेतन.
निकेतन तांबलेकर, निकेतन तांबरकर, श्री गणेश फोटोग्राफी.
निकेतन, काय निकेतन, कुठचं चॅनल आहे तुझं? श्री गणेश फोटोग्राफी त्यांचं चॅनल आहे. फक्त एवढंच नाव आहे ना, श्री गणेश फोटोग्राफी?
हा, फोटोग्राफी व्हिडिओग्राफी दोन्ही पण टाक.
हा, दोन्ही पण आहेत. तर त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, सर्च करून, आणि तुम्ही बघा.
तो घे, तो टोपी काढ, दिसू दे चेहरा.
चेहरा नको तेवढाच बघा.
गणेश साहेब आमचे सर्वात सिनियर आहेत, वरच्या पोस्टवरचे आहेत. आणि त्यांचे मित्र आहेत आमचे सर्वात आहेत की संजय टवटे.
बाजूला पण लावायचं, बाजूला पण लावायला
ते दोघं मिळून अशी
हो,
लागेल.
पोपटी लावतात ना, पण संजय टवटे आज आले नाहीत, त्यांची कमी
बाजूला पण साईडला पण.
त्यांना खूप मिस करतो आम्ही आणि त्याच्यामुळे हे सर्व आता मला स्वतः करायला लागलं, उतरायला लागलं.
आपल्याला वाटते. हा, खूप मिस करतोय.
नाही तर आमचं ते संजय सर सर्व करायचे पहिलं.
हा, सध्या सर करतायत, ते करायला लागतंय.
त्यांना खूप मिस करतो.
<laughs> संजय टवटे जेव्हा बघतील आमचा व्हिडिओ
बोलून दे
हा, तेव्हा ते ढाई ढाई रडतील.
तेव्हा ते म्हणणार की <laughs>
ना, पूर्ण लावूनच घ्या.
हो, लावून एकदा सांगू.
वरूनपर्यंत तांदूळ लावून नंतर
आणि संजय सर गाडी घेणार होते टू व्हीलर, तर सरांनी सांगायचं आहे की कमेंट करून ते कधी गाडी घेणार आहेत ते.
हा,
आणि इथे सर्व पोपटीचं चिकन बांधणी, शेंगा वगैरे सर्व आहेत.
नंतर बोलतो.
सर्व सांगा तू अर्धा टाकू ना
मीठ जाडं पाहिजे, जाडे मीठ आहे बघ, खाली टाकतोयस बेसला टाका.
अर्धा टाका ना, थांबाच टाकतो, टाकले थोडं.
मीठ आणि
आज यांचीच चालणार आहे, कारण आपण मध्ये बोलायचं नाही, काय उलटं सुलटं झालं तर <laughs> आपल्यावरती येणार.
अर्धी वरती राहू दे.
<laughs> आम्ही त्यांच्या
आणि स्पेशल आमचे कोकणचे स्टार.
काय नाव?
अनिल पाटील.
अनिल.
हे स्पेशल
अनिल पाटील.
अनिल पाटील, दोघे हा.
अजय दादाचे छोटे भाऊ.
दोन्ही ब्रदर आहेत इथे, दोन दोन भाऊ आहेत.
हा.
रुपेश, त्यांचे भाऊ राकेश, ते दोन ब्रदर आहेत. आणि हे पण अजय आणि अनिल दोघे ब्रदर आहेत मित्र सगळ्या या ग्रुपमध्ये. अनिकेत आहे,
काय करतोस?
गणेश सर आहेत, प्रफुल्ल साहेब आहेत, म्हणजेच आमचे राव, <laughs> आणि राकेश सर अजून यायचे आहेत आणि टवटे सर आमचे नाही आलेले आहेत.
जरा चिमटा ना.
जरा पोपटी भरून झाला, डबा पॅक झाला आहे. तर जाऊया आपण शेतामध्ये जाऊया, म्हणजे तिथे जातोय.
टाळा
झालं ना लोक आता?
टाळा टाळा.
काल उलटं ठेवायचं त्याला, बस झालं. चला जाऊया.
गेलाय.
हां.
अजय आण.
शेतामध्ये डबा आणलाय, जिथे मी लावली होती ना मागे पोपटी, तिथे.
आमचे शेताव शेताव नाचलं इथं.
होय. तर आता लाकडे लावून लाकडे लावतोय गणेश सर लाकडे लावतायत आणि
तुम्हाला
आज लय घाबरला हो तू.
कोण?
गाड्याला लय घाबरला तू.
कोण कोण?
अजयचा भाऊ.
हा का रे?
गाण्या भाडा कोणा.
आणि अजयला काय प्रत्येक वेळेस त्याला काय फक्त
काय?
हे पॉईंटच काढतात राजा. हा नाही त्याचा तो नाही.
गवत खास गणेश सर आपल्या स्टाईलमध्ये लावतात हा पेंडा पण आणि गवत लाकडं वगैरे, तर आपण काय बोलायचं नाही. हा, ते सर्व जमा करून आणलंय आणि एकदाच होळी करून टाका.
त्यामुळे ते आनंदात आहेत.
हा, संजय सर नाही आहे त्याच्यामुळे गणेश सर आनंद आहे, कारण ते त्याचं हे घेणार, काय श्रेय घेणार.
जागा आता मी चालवतो.
म्हणजे मी केलं, मी केलं, मी केलं, है ना?
असं काही नाही.
असं आहे. तर माचीस माझी ह्या खिशात आहे बघ, ह्या उजव्या हाताच्या खिशात आहे बघ.
फाटले नाही ना?
नाही, फाटलेलं नाही, खिसा नाही फाटला, घाबरून नको. मिळालं काय?
माचीस.
नाही भेटले.
प्रफुल सर लावतात कांडी पोपटीला.
लावायचे कामं चाललेले आहेत हा.
<laughs> आग लावायचे काम.
आग लावायचे कामं चालली आता इथं.
हा.
मग तीच काम होती.
हा.
चालू होती.
मित्रांची आणि ग्रुपची पहिलीच पार्टी आहे ही, म्हणजे पोपटी आहे.
हा. आणि स्पॉन्सर बाय आपले युट्यूबर.
अरे बापरे. <laughs> कोकणी आनंद, कोकणी आनंद.
कोकणी आनंद ग्रुपला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
सर, रावसाहेब तुमचं पेटतंय की नाही?
राव चालता हिवाळ नाही.
हा.
सोलवण टाकलं.
नंतरला राहू दे, नंतरला राहू दे.
फायनली पोपटी लागली आहे. प्रफुल सरांनी लावली ना?
हा, दिवाळीला दिवाळी होळी लागली.
होळी लागली.
आग लावलेली आहे प्रफुल सर, आग लावली.
मानाची होळी.
मानाची होळी.
मानाची होळी लागली अशा प्रमाणे.
प्रफुल सर एक कांदा लावलेला आहे, कितपर्यंत जळते ते बघूया आता.
आणि के तिकडे बघा, टकलाचे केस वर पडतील ना ते. एक तर आपल्याला हायत नाही अगोदरच.
हे बघ घ्या. आलं काय चमक?
हा हो, चमकते बघा जबरदस्त.
मस्त वाटते शेकायला. तर त्याची तुम्ही नक्की ती व्हिडिओ स्किप करू नका व्हिडिओ.
व्हिडिओ बघा. राकेश कुठे आहे?
आता लांब जावं लागते कारण जोरात पेटत आहे. मोबाईल जरर करपल. अलिबागला पोपटीची काय मजा वेगळीच. तो किती गावाला करतो आम्ही तर तेवढी मजा येत नाही, पण इथे काय ती त्याची मजाच वेगळी आहे.
लावरा.
लावरा म्हणजे?
रानटी ते.
लावरा बारकी असतात ती.
एवढी मोठी भेट यांच्याकडे.
हा, एवढी मोठी असतात? आपल्याकडे छोटी आहेत लावरा.
ससाला बॅटरी बघ, नाही बघ आता.
हा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
1200 रुपये, 1600 रुपयाची काहीतरी बॅटरी आहे ती.
फिलिप्स.
फिलिप्स ब्रँड आहे ना.
जातोय.
खाली दबलं रे पुरं ना, हा बघ.
हो.
दबलं ना?
डबल.
दबलं.
कोणते घे इथं जवळ आहे.
खाली दाखव जरा. शिजले, शिजलेत, मस्त आहेत.
शिजले, शिजले.
एकदम. हा, मध्ये सेंटरला होत बरोबर आहे.
त्याला बघितलंय ना.
हा हा.
कळतंय ते काय गाड्या.
अरे भारी झाली, भारी झाली. भांबरूट, भांबरूट डब्यात टाक, पण भांबरूट डब्यात टाक.
मस्त. आता बघा, तुलाही पहिला येडागत करत होता.
मस्त करपले पण शेंगा वगैरे आणि बघ.
आई वडिलाला.
जबरदस्त, मस्त सुगंध आलाय ना. एक पीस खोलला इथे आणि शिजलाय. हे बघा, जबरदस्त गरम आहे बघा, सुटलंय चिकन, गरम आहे. राव, चिकन खाऊन बघा तुझं बरोबर आहे. कुठं लेग पीस?
Leg piece.
जबरदस्त. इकडे शाकाहारीवाल्यांचं काम चालू आहे आणि आम्ही चौघीकडे बसलोय, रुपया, राख्या आणि राव बसलोय.
मस्त, एक नंबर.
आणि सर परत तिकडे दुसरी लावतायत शाकाहारी. फक्त शेंगाच ना गणेश?
शेंगा, अंडी.
शेंगा आणि अंडी. चला, आपण तोपर्यंत फडशा उडूया इकडे.
तिथं राव ना.
हे काय प्रफुल, मस्त झालं का चिकन?
एकदम मस्त.
आता तुम्हाला सांगतो, हे बघा.
मस्त मस्त मस्त. इकडे दाखवा आम्ही.
एकदम चिकन तरी बघा कशी वरती आले. आणि हा राईस आहे आणि हे जे आपण ह्याच्यामध्ये बनवलं चिकन, पोपटीचं चिकन फक्त उरलंय. प्रफुल्ल इकडे, अजय इकडे, राकेश आहे, रुपया.
एक मिनिट.
हा, बोल ना.
मेन गोष्ट म्हणजे काय माहितीये?
हा.
हे जे चिकन बिकन झालं ना, हे चिकन आणि हे चिकन झालं चांगलं, राईस पण चांगलं झालं, त्याबरोबर सफेद कांदा आपला.
कांदा.
सर्व व्यवस्थित झाले. आणखी एक मोठी मजा म्हणजे काय, आपण केळीच्या पानावर जेवतो.
हा.
म्हणजे ही आपली जुनी परंपरा.
बरोबर.
त्या काळात ताट नव्हती, काय नव्हती, काय नव्हती.
पंजोबा आजोबा जेवायचे आमची
आणि केळीचा पान म्हणजे काय, आपण नशीब आपलं चांगलं.
बरोबर बरोबर.
आता सध्या हा नशीब कुठे जातो? तमिळनाडू साईडला.
तमिळनाडूमध्ये, हा, तिकडे.
भरपूर.
अरे, केरळामध्ये डायरेक्ट ह्याच्यामध्ये जेवतात.
तुम्ही दोन शब्द सांगा राकेश सर, तुम्ही केळीच्या पानाचे दोन शब्द.
काय नाही त्याला.
त्यांचं ताट झालं खाली.
आता पोपटी चिकन जवळजवळ संपल्यात जमा आहे, पण हे बघा एवढे पीस आहेत, ते पण आता आम्ही जेवताना एकदम फिनिश करणार आहे.
अजय वगैरे वचन देतात ते निभवतात.
जे
बरोबर.
का वचन देतात अनुभव तेवढं निभवतात.
श्री गणेश ना.
अरे राकेश, उठला काय?
सर्व सोय फुकट आहे, कोणी पण या.
या आणि अशीच मजा करा आणि thank you.
Thank you.
तर मंडळी,
नाही पण अनुभव केली का चांगली.
रात्रीचं आमचं जेवण झालेलं आहे, चालू आहे, अर्धे जेवत आहे.
हे पण सांगा, टायमिंग सांगा.
आणि जवळ किती वाजले राव?
12:30, 12:15 झाले असतील.
नेटवर्क संपलं.
तर पोपटीचे चिकन झालेलं आहे आणि बरोबर 11:45 वाजलेले आहेत आणि आता
11:45.
बरंच आज संपवायला लागेल कारण उद्या मंगळवार आहे आम्हाला.
चिकन पण आहे आणि आज सोमवार आहे, सोमवारचं चिकन सर्वांनी खाल्लेलं आहे.
कारण मंगळवारी आम्हाला अजिबात जमत नाही.
आणि हा व्हिडिओ इथे संपवत आहे. तुम्हाला जर आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अजिबात विसरू नका.
परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाद करतो का? यावंच लागतंय.
जय महाराष्ट्र. नाद करा पण आमचा कुठं.
हा.